बेडग तालुका मिरज येथे भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कार्यालयामध्ये लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. बेडग तालुका मिरज येथे बुधवार दिनांक 26 जून रोजी भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमध्ये लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या आनंदी व उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन बेडगगावचे माजी उपसरपंच संदीप कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रतिमेचं पूजन बेडगगावच्या सर्व सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री कलगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून म्हैसाळ गावचे सामाजिक कार्यकर्ते शहानवाज डफेदार हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष परवीन सरवदे यांनी केलं. तसेच अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. संस्थेचे खजिनदार श्रीकांत कोळी यांनी स्वागत केलं. तर शेवटी आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे यांनी मानले. यावेळी उपस्थित मान्यवर अर्जुन कांबळे, राजू माने, सचिन शिंदे, दीक्षा कांबळे, काजल कांबळे, सर्व संस्थेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.